बरेचदा काय होतं ना, म्हणजे मी गिल्टी आहे या बाबतीत थोडासा, की आपल्याकडे मालिका सिनेमांमध्ये प्राण्यांचं खूप चुकीचं इंटरप्रिटेशन दाखवलं गेलं आहे काही काही वेळेला.
हं. जसं की जसं की?
ते फिक्शनल असतं, जसं की नागिण ब रिव्हेंज घेते किंवा सा ना घुबडाचं काहीतरी स्टोरीज आहेत की घुबडाकडे बघितल्यानंतर किंवा घुबडाला काही आपण त्रास दिल्यानंतर तो आपल्यावरती रिव्हेंज घेतो वगैरे, असे अनेक गैरसमज आहेत.
<chuckles> हं. हं. हां.
साप आपल्यावरती अटॅक करायलाच येतो, विंचू आपल्यावर अटॅक करायलाच येतो, असे बरेचसे गैरसमज आपण मालिकांमधनं किंवा सिनेमांमधनं अनफॉर्च्युनेटली काही वेळेला कथानकासाठी म्हणून ते केलेले आहेत.
हां. ओके. मग असं नसतं का?
पण ते सगळेच चुकीचे आहेत, कारण ह्यातला कुठलाच प्राणी, किडा, पक्षी आपल्यावरती अटॅक करायला येत नाही.
अच्छा.
सो बेसिकली हे करण्यामागचं कारण असं आहे की एकतर शाळा कॉलेजेसमध्ये याबद्दलचा खूप डिटेल अभ्यास आपल्या अभ्यासक्रमात नाही आहे.
हं, हं.
जर तुम्ही त्या पर्टिक्युलर विषयाबद्दलचा अभ्यास करणार असाल किंवा पदवी घेणार असाल तरच ते अभ्यासक्रमात येतं, अदरवाईज ते नाही आहे.
हं.
आणि मला नेहमी असं वाटतं ना की जंगलाबाबतीत शिकायचं तर तुम्हाला जंगलात जाऊनच शिकता म्हणजे शिकता येतं, किंवा झाडांबाबतीत शिकायचं तर तुम्हाला ते झाड कसं आहे, त्या झाडाला हात लावल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की त्याचं टेक्स्चर कसं आहे.
हं. ते पाहूनच कळणार आहे.
तुम्ही कितीही चांगले फोटोज काढा.